अखिल भारतीय साहित्य संमेलनाचं यंदाचं 97वं वर्ष. पुढच्या 3 वर्षामध्ये स्वातंत्र्यपूर्व काळापासून सुरू झालेली ही साहित्य चळवळ शंभरी गाठते. एकेकाळी दिग्गजांनी गाजवलेलं हे व्यासपीठ आज नेमकं कुठे आहे याचा वेध घेताना संमेलनाविषयी होणारी ओरड आणि त्याची कालसुसंगतता पाहणं गरजेचं वाटतं. अमळनेरजवळ संपन्न झालेल्या या अखिल भारतीय साहित्य संमेलनाचा विविध आयामांतून आढावा घेणारा हा व्हिडिओ. साहित्य संमेलन पार पडलं, पार पडलं असंच म्हणावं लागेल. यावर्षी अपवादानेच संमेलन निर्विघ्न झालं, परंतु विशेष उल्लेखनीय असंही काही संमेलनात नव्हतं, हेही तेवढंच खरंय. अमळनेर या लहानशा गावात प्रताप महाविद्यालय परिसरात संमेलन व्हावं म्हणून गेली 4 वर्ष स्थानिक प्रतिनिधी महामंडळाकडे प्रस्ताव पाठवतायत. मात्र संपूर्ण महाराष्ट्र आणि भारतातून येणारा साहित्य रसिकांचा ओघ एका गावाला पेलवणारा नक्कीच नाही. आर्थिक नियोजनापासून निवास व्यवस्था अशा सर्वच आघाड्यांवर भोजन स्थानिकांना लक्ष द्यावं लागतं. खरं तर मुंबई, पुणे यासारख्या शहरांमध्ये साहित्य संमेलनं भरवणं केव्हाही श्रेयस्कर, परंतु ग्रामीण जीवन, महाराष्ट्राच्या विविध गावात बोलल्या जाणाऱ्या मराठीच्या बोली, तेथील स्थानिक संस्कृतीचं प्रतिबिंब असलेलं साहित्य मुख्य प्रवाहात आणायचं म्हटल्यावर, साहित्याच्या माध्यमातून अवघा मराठी भाषिक जोडायचा म्हटल्यावर छोट्या खेड्यांमध्ये भरवल्या जाणाऱ्या संमेलनांना अजून तरी पर्याय नाहीये. केवळ पुस्तकांच्या माध्यमातून माहिती असलेल्या आपल्या महाराष्ट्राचं दर्शन या निमित्ताने वाचकांना होतं. स्थानिक उद्योगधंद्यांना चालना मिळते, आर्थिक चलनवलन वाढीस लागतं. पर्यटनाच्या दृष्टीने सुद्धा साहित्य संमेलन स्थानिकांसोबतच महाराष्ट्रातील रसिकांना समृद्ध करतं. महाराष्ट्र शासनाकडून काही प्रमाणात निधी संमेलनासाठी मदत म्हणून दिला जातो, परंतु तो अपुरा असल्याने आयोजनाची मोठीच जबाबदारी या गावांवर येते, हे मात्र विचार करण्यासारखं आहे. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन हे काही नवं व्यासपीठ किंवा खाजगी संस्थेने आयोजित केलेला नवीन उपक्रम नाहीये. तेव्हा निमंत्रित वक्ते आणि सहभागींनी आपल्या निवास आणि भोजनाची जबाबदारी स्वतःवर घेतल्यास गावावरचा बोजा कमी होऊ शकेल. संपूर्ण महाराष्ट्रातून मोठ्या जनसमुदायासमोर आपले विचार मांडण्याची मिळालेली संधी हाच खरं तर मोठा सन्मान या निमंत्रितांसाठी आहे. महामंडळाकडून याबाबत विचार झाल्यास उर्वरित निधीचा विनियोग करणं सोपं जाईल. तसंच सोयी सुविधा यांच्याबाबत नियमित येणाऱ्या तक्रारीसुद्धा कमी होतील.
आयोजनातील ढिसाळपणासोबतच दुसरी एक ओरड असते, ती म्हणजे साहित्य रसिकांकडून साहित्य संमेलन हे राजकीय अजेंडा राबवण्यासाठी नेत्यांनी बळकावलेली व्यासपीठं आहेत. आता खरं म्हटलं तर कला, साहित्य यासारख्या जीवन समृद्ध करणाऱ्या सगळ्याच माध्यमांना राजाश्रयाची गरज पूर्वापारपासून लागत आली आहे. अगदी भारतात राजेशाही होती तेव्हापासूनच. आपला इतिहास सुद्धा मुळात नेहमीच जेत्यांच्या बाजूने लिहिला गेलाय. तेव्हा राजकीय नेत्यांना डावलून चालणार नाही, वगळून चालणार नाही. मात्र लोकशाहीचा मान राखत आणि सद्यस्थितीतील राजकीय संस्कृतीचं पुनरावलोकन करण्यासाठी विविध विचारसरणी किंवा विविध पक्षांच्या नेत्यांना एकत्रित परिसंवाद आयोजित करण्यास हरकत नसावी. यातून प्रशासन आणि प्रजेत सुसंवाद सुद्धा वाढीस लागेल. परंतु केवळ नीतीही उपलब्ध करून देण्याच्या मुद्द्यावरून साहित्याचं व्यासपीठ साहित्यबाह्य गोष्टींसाठी वापरलं जाऊ नये. राजकीय संस्कृती आणि साहित्य निर्मिती एकमेकांस पूरक आहेत. तेव्हा एकमेकांच्या आधारे ही साहित्य दिंडी महाराष्ट्राला सर्वार्थाने प्रगल्भ करेल यात शंका नसावी. साहित्य संमेलनात एकाच वेळी विविध सभागृहात परिसंवाद होत असतात. तसंच अनेक दालनं, कविकट्टा, प्रकर्षाने प्रदर्शनं, पुस्तक आणि खाद्य विक्रीचे स्टॉल्स सुद्धा असतात. कार्यक्रम नियोजित वेळेत सुरू होत नाहीत हे नेहमीचच. वेळेच्या अभावी परिसंवादाचे रूपांतर भाषणबाजीत होते. हे चालवून घेण्यासारखं नाहीये. अनेक ठिकाणी एकाच वेळी कार्यक्रम होत असल्याने मुख्य सभामंडपात शुकशुकाट दिसतो, पण त्याच वेळी इतर सभागृह आणि पुस्तक दालन मात्र वर्दळ आणि रसिकांनी भरून गेलेलं असतं. पुस्तक दालनं दिवसभर उन्हाच्या त्रासाने त्रस्त असतात आणि म्हणूनच म्हणावी तशी विक्री होताना दिसत नाही. पुस्तक दालनं मुख्य सभागृहाला जोडून घेतल्यास परिणामकारक बदल दिसतील अशी अपेक्षा करायला हरकत नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे परिसंवादात वक्ते निवडताना चार संस्थांचा एक एक प्रतिनिधी असा अट्टहास असल्याने वक्त्यांमध्ये एकसूत्रता दिसून येत नाही. मुद्द्यांची पुनरावृत्ती, तोचतोचपणा, क्वचित दर्जातील भिन्नता या सर्वांमुळे परिसंवाद विषय चांगला असला तरीही श्रवणीय होत नाही. हा सर्व नन्नाचा पाढा आणि त्रुटी आणि उपाययोजना सांगून एकांगी भाष्य करायचं नाही. साहजिकच बऱ्याच नव्या आणि स्वागतार्ह गोष्टी या वर्षीच्या संमेलनामध्ये पाहायला मिळाल्या.
त्यापैकी एक तरुणांचा सक्रिय सहभाग. संमेलनपूर्व कार्यक्रमात बाळमेळावा झाला. या कार्यक्रमात केवळ बाळगोपाळांचा कार्यक्रम नव्हे, तर हा मेळावाच शाळेतल्या मुलांनी आयोजित केला होता. मेळाव्याचं संपूर्ण नियोजन विद्यार्थ्यांच्या नियोजन समितीने केलं. कार्यक्रमाच्या अध्यक्ष आणि स्वागताध्यक्ष सुद्धा विद्यार्थीच होते. लहान वयापासून सुरू होणाऱ्या या सर्व प्रकारच्या जबाबदारीचे संस्कार अगदीच कौतुकास्पद आहेत. या मुलांना व्यासपीठ देणाऱ्या अमळनेर येथील आयोजन समितीचीही कौतुक आहे. यावर्षी संमेलनाला डिजिटल टच देण्यात आला. सर्व परिसंवादाचे व्हिडिओ रेकॉर्डिंग करण्यात आले. तसंच संमेलन लाईव्ह लिंकद्वारे उपस्थित राहू न शकणाऱ्यांसाठीही उपलब्ध करून देण्यात आलं होतं. संमेलनाबाबत सर्व प्रकारची चौकशी करण्यासाठी चॅटबॉटची सुविधा उपलब्ध करून दिली होती. आयोजकांनी परिधान केलेले जॅकेट्स आणि सत्कार मूर्तींसाठी असलेल्या शाली प्लास्टिकचा पुनर्वापर करून तयार केल्या गेल्या होत्या. हा निर्णय नक्कीच पर्यावरणपूरक आहे. संमेलनाचे अध्यक्ष चालते बोलते असावे या आग्रहास्तव यावर्षी रवींद्र शोभणे यांची संमेलनाध्यक्षपदी निवड करण्यात आली. अनेक उत्तम मुद्द्यांचा समावेश त्यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात केला. प्रशासनाला त्यांच्या कर्तव्याकडे लक्ष देण्यासाठी सुचवण्याचं संमेलनाध्यक्षांनी करायचं काम त्यांनी आपल्या भाषणामध्ये निडरपणे केलं. आज समाज ज्या निवडक साहित्यिकांना समीक्षेअभावी किंवा वाचनाअभावी डोक्यावर घेतो, अशा अनेक नामवंत साहित्यिकांच्या साहित्यकृतींचे त्यांनी विश्लेषण केलं. खानदेशात जाऊन अखिल भारतीय व्यासपीठावरून भालचंद्र नेमाडे यांच्या कादंबरीवर आणि त्यांच्या वक्तव्यातील विरोधाभास, त्यांनी बेजबाबदार भूमिका घेण्याची पद्धत याविषयी सविस्तर आढावा घेऊन त्यांनी भाष्य केलं. परंतु त्यांनी भाषण सरधोपटपणे वाचून दाखवल्यानं त्यातलं मजकुराला टोकच आलं नाही. माध्यमांची, प्रशासनाची, तरुण वर्गाची साहित्यविषयक काय कर्तव्य आहेत, कोणती भूमिका असावी याविषयी ते बोलले. दैनिक मुंबई तरुण भारतने मुलाखतीच्या माध्यमातून उपस्थित केलेल्या प्रश्नांबाबत सविस्तर उद्बोधन त्यांनी आपल्या भाषणात केलं. हे त्यांच्या चिंतनशील स्वभावाचंच विशेष. साहित्य संमेलनाचे संमेलनाध्यक्ष या भूमिकेतून विद्रोहाने वेगळे संमेलन भरवणाऱ्या विद्रोही व्यासपीठावरून काय कार्यक्रम होतात तेही पाहण्याच्या उद्देशाने विद्रोही संमेलनाला त्यांनी भेट दिली.
हे कौतुकास्पदच आहे, पण त्यांनी त्यावेळी वापरलेले शब्द मात्र आक्षेपार्ह आहेत, हे नक्कीच विसरता येत नाही. विद्रोही संमेलनाच्या सभागृहात शोभणे यांच्या जाण्याने तेथील कार्यक्रम विस्कळीत झाला आणि तेथील आयोजकांनी शोभणे यांना सभागृहाच्या बाहेर जाण्याविषयी चांगल्या शब्दात सुचवलं. यावेळी मी अस्पृश्य आहे का असा उद्विग्न करणारा प्रश्न शोभणे यांनी विचारून अगदी स्वतःची शोभा करून घेतली. विद्रोही साहित्य संमेलनाचा मूळ उद्देश नाकारलेपणाच्या भावनेतून झाला. त्याचबरोबर अखिल भारतीय संमेलनाला निषेध म्हणून हे संमेलन त्याच गावात त्याच दिवशी संमेलनाध्यक्षांचे लक्ष वेधून घेण्याच्या उद्देशाने भरवले गेले. या पार्श्वभूमीवर संमेलनाध्यक्षांचा अपमान होणं योग्य नाही. तसंच विद्रोही संमेलन आपला मूळ उद्देश बाजूला सारून केवळ जातीयवादी विरोध करण्यावर भर देत आहेत. विद्रोही साहित्य अनेक प्रकारचं असतं. विद्रोहाला अनेक आयाम आहेत, अनेक प्रकार आहेत. मात्र या कोणत्याच इतर कोणत्याच प्रकारचं साहित्य या व्यासपीठावरून दिसून आलं नाही. ही बाब नक्कीच खेदजनक, चिंताजनकच आहे. या वर्षीच्या साहित्य संमेलनात अनेक विषयांवर परिसंवाद होते. या विषयात विविधता दिसून आली. व्यासपीठावर तरुण मंडळी काही प्रमाणात दिसून आली यावर्षी. जनजातींसाठी आपलं जीवन व्यतीत केलेल्या पद्मश्री डॉक्टर गिरीश प्रभुणे, चैत्राम पवार यांच्या प्रकट मुलाखती झाल्या. पारलैंगिक प्रश्नाबाबत उहापोह करण्याची संधी गेल्या वर्षी पहिल्यांदा देण्यात आली होती. याविषयी एक संपूर्ण परिसंवाद या विषयावर घेण्यात आला. सोबतच प्रश्नोत्तरांचं सत्र झालं. मराठी भाषा, विज्ञान साहित्य, नव्या तंत्रज्ञानाचा साहित्यातला वापर, विनोदी साहित्य, साहित्यिकांचं शताब्दी स्मरण अशा अनेक विषयांवर परिचर्चा घडल्या. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 350व्या राज्याभिषेकानिमित्त त्या वर्षानिमित्त शस्त्र प्रदर्शन, साहित्यिकांचं स्वभावविशेष सांगणारं चित्रकार बोधनकर यांचं चित्र प्रदर्शन संमेलनाच्या आवारात लक्ष वेधून घेत होते. शंभरीची वाट चालताना संमेलनातील अनेक पद्धतींवर विविध स्तरांवरून मंथन होणं गरजेचं आहे, चिंतन होणं गरजेचं आहे. संमेलनाचा दर्जा टिकवून सोडण्यासाठी संमेलनाने कालसापेक्ष होणंही गरजेचं आहे. साहित्य संमेलनाबाबत तुमची काय मतं आहेत ही आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा. कॅमेरामन साक्षात सोबत मी मृगा वर्तक. धन्यवाद.